सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रजासत्ताक दिनानंतर पत्रकारांशी संवाद साधला. प्रश्नोत्तरे, चर्चेचा गडगडाट सुरू होता, पण या गडगडाटात एक व्यक्ती वेगळ्याच गंभीर कामात मग्न होती. जयकुमार गोरे पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देत होते. अनेक महत्त्वाचे विषय उघड होत होते, पण त्यांच्या शेजारी बसलेल्या भाजपचे नूतन आमदार देवेंद्र कोठेंचं लक्ष दुसरीकडेच होतं. प्रश्न, उत्तरं हे सगळं बाजूला ठेवा, कोठे साहेबांसाठी अल्पोपहार म्हणजे सर्वोच्च प्राधान्य. ढोकळा, बटाटा चिप्स, चहा नको ढोकळा आणा हे उच्चार या सगळ्यातच ते इतके गुंतले की बाकीचं काही त्यांना दिसलंच नाही. जिथं चर्चा महत्त्वाच्या विषयांवरती व्हायला हवी, तिथे साहेबांची चर्चा झाली त्यांच्या प्लेटमधल्या ढोकळ्याची.
सगळं संपल्यावर पुन्हा काय करायचं?
भाऊ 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 एवढं वजनदार आहे की आपण फडणवीस साहेबांच्या किती जवळ आहात याची कल्पना आम्हाला आलेली आहे. तर या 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 जवळीकतेचा फायदा आमच्या सोलापुरातल्या पत्रकारांना व्हावा. आपलं आणि जिल्हाधिकारी साहेबांचं योगदान ही सातत्यानं चर्चा होत आलेली आहे, परंतु त्यात असं ठोस काही मार्ग निघत नव्हता.
प्रश्न महत्त्वाचे होते, विकास, शेतकऱ्यांचे प्रश्न, सोलापूरच्या समस्या, पण या चर्चेतील लक्ष विचलनामुळे विषयाच्या गांभीर्याला हानी पोहोचल्याचं चित्र दिसलं. म्हणतात ना, नेत्यांची कृती लोकांचं प्रतिबिंब असते, पण इथे मात्र अल्पोपहाराचं प्रतिबिंबच दिसलं. जनतेने निवडलेल्या नेत्यांनी अशा प्रसंगात अधिक जबाबदारीने वागायला हवं, कारण चर्चांचा विषय बदलला तर मूळ समस्यांकडे दुर्लक्ष होऊ शकतं. हा प्रसंग उपहासात्मक वाटतो, पण यातून गांभीर्यही शिकायला हवं. प्रश्न विचारणं आणि उत्तर मिळवणं हा लोकशाहीचा खरा पाया आहे. तुमचं मत काय? अशा नेत्यांच्या कृतींवर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.